नमस्कार मित्रांनो, मूलभूत अधिकार म्हणजे fundamental rights याच्याबद्दलचा आपला हा शेवटचा व्हिडिओ आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला याची घटनात्मक उत्क्रांती बघायची आहे. याची सुरुवात होते बघा शंकरी प्रसाद केस 1951, आणि हे फार महत्त्वाचं आहे, हे प्रिलिम्सच्या दृष्टीने पण महत्त्वाचं आहे आणि 2025 पासून जो डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न सुरू होणार आहे त्याच्यात GS साठी पण महत्त्वाचं आहे आणि पॉलिटिकल सायन्स ऑप्शनसाठी पण महत्त्वाचं आहे. शंकरी प्रसाद केस होती 1951. याची बॅकग्राऊंड काय? 1951 मध्ये पहिल्या घटनादुरुस्तीनुसार व्यवसायाच्या मूलभूत स्वातंत्र्यावर मर्यादा टाकण्यात आल्या. ओके, अजून अनेक गोष्टी होत्या <clears throat> जिथे भारत नुकताच स्वतंत्र झालेला होता, वेगवेगळ्या जमिनी अधिग्रहित करायच्या होत्या, मोठमोठे उद्योग उभारायचे होते, मोठमोठे प्रकल्प उभारायचे होते, राईट. त्याच्यासाठी जमिनी अधिग्रहित करणं, व्यवसाय अधिग्रहित करणं या संदर्भाने अनेक गोष्टी करणं गरजेचं होतं आणि मूलभूत अधिकार हे त्यावेळी तिथे अडसर ठरत होते त्यावेळच्या परिस्थितीनुसार. आता या घटना, पहिल्या घटना दुरुस्तीच्या घटनात्मकतेला आव्हान देण्यात आलं की ही घटना बाह्य आहे म्हणून तिला आव्हान देण्यात आलं. मग शंकरी प्रसाद केसमध्ये निर्णय काय दिला? निर्णय असा दिला की कलम 13 मधला कायदा, आता हा कलम 13 कुठून आला आपल्याला माहिती आहे. कलम 13 मध्ये कायद्याची व्याख्या दिलेली आहे आणि असं म्हटलेलं आहे की या प्रकरणामध्ये म्हणजे 3 नंबरच्या प्रकरणामध्ये ज्यात मूलभूत हक्क आहेत, या कुठल्याही हक्काचं उल्लंघन करणारा किंवा संकोच करणारा कायदा हा शून्यवत ठरेल, म्हणजे व्हॉइड ठरेल. मग कायद्याची डेफिनेशन दिलेली होती. मग ही कोर्टात जेव्हा केस गेली त्यावेळी कलम 13 मध्ये कायद्याची जी डेफिनेशन आहे या शब्दात फक्त सर्वसाधारण कायदे समाविष्ट आहेत, म्हणजे सर्वसाधारण कायद्यांनी जर मूलभूत अधिकारांचं उल्लंघन होणार असेल तर ते कायदे रद्दबातल ठरतील. पण जर घटना दुरुस्ती केली गेली आणि घटना दुरुस्ती करून मूलभूत अधिकारांचा संकोच केला गेला तर मुळात घटना दुरुस्ती हा सर्वसाधारण कायदा नाही आणि मूलभूत अधिकारांचं जे संरक्षण आहे ते कलम 13 नुसार फक्त सर्वसाधारण कायद्यांना आहे. घटना दुरुस्ती हा मुळात सर्वसाधारण कायदा नाहीच, त्याच्यामुळे घटना दुरुस्तीने कुठल्याही मूलभूत अधिकारांचा संकोच करता येऊ शकतो, त्याच्यावर निर्बंध टाकता येऊ शकतो, असा निर्णय शंकरी प्रसाद केसमध्ये दिला गेला. त्याच पद्धतीने मग एक सज्जन सिंग केस आली 1965 मध्ये, त्याच्यामध्ये पण असाच निर्णय दिला गेला की घटना दुरुस्तीने काही बदल करता येऊ शकतो, मूलभूत अधिकारांवर निर्बंध टाकता येऊ शकतात, कारण घटना दुरुस्ती कायदा हा साधारण कायदा नाही, साधा कायदा नाही. Okay, right.
मग आली गोलकनाथ केस 1967. आता गोलकनाथ केसने दुसरं टोक गाठलं. काय गाठलं? गोलकनाथ केस म्हटलं, अच्छा त्याची बॅकग्राऊंड आधी 1964मध्ये 17वी घटना दुरुस्ती केली गेली होती आणि त्याच्याने काही कायदे 9व्या परिशिष्टामध्ये टाकले गेले होते. आणि आपल्याला माहिती आहे बघा की हे 9वं परिशिष्ट म्हणजे सरसकट कार्पेट बॉम्बिंग होतं. 9व्या परिशिष्टामध्ये एखाद्या कायद्याचा समावेश करून टाकला की त्या कायद्याला मूलभूत अधिकारांच्या उल्लंघनाच्या बाबतीत काहीच चॅलेंज करता येणार नाही. ओके, ही होती 17वी घटना दुरुस्ती 1964. हिला चॅलेंज केलं गेलं. गोलकनाथ केसने असं सांगितलं या केसमध्ये की मूलभूत हक्क हे अलौकिक अरूपांतरणीय आहे, म्हणजे मूलभूत हक्कांचं एक वेगळं स्थान आहे आणि त्याच्यामुळे संसद त्याच्यावर कोणतेही निर्बंध लादू शकत नाही किंवा त्यांचा संकोच करू शकत नाही, काढून घेऊ शकत नाही. ओके, आणि त्यांनी म्हटलं की कलम 368 नुसार, कलम 368 म्हणजे घटनादुरुस्ती, जी घटनादुरुस्ती कायदा आहे हा सुद्धा सर्वसाधारण कायदा आहे आणि मग सर्वसाधारण कायदा असेल तर कलम 13 नुसार असा कायदा मूलभूत अधिकारांचं उल्लंघन करत असेल तर तो कायदा रद्दबातल ठरेल. ओके, थोडक्यात काय, शंकरी प्रसादमध्ये काय होतं, नंबर 1 की कुठल्याही मूलभूत अधिकारावर बंधनं लादले जाऊ शकतात, पहिला मुद्दा. गोलकनाथ काय म्हटलं, नाही, मूलभूत हक्कावर बंधनं लादले जाऊ शकत नाही, अजिबात नाही. शंकरी प्रसाद काय खटल्यामध्ये असं म्हटलं होतं की घटना दुरुस्ती हा साधारण कायदा नाही आणि त्याच्यामुळे त्याच्यावर बंधनं लादता येऊ शकत नाहीत. गोलकनाथ काय म्हटलं, घटना दुरुस्ती, ओके, घटना दुरुस्ती हा सुद्धा साधाच कायदा आहे आणि त्याच्यामुळे तो कायदा जर मूलभूत अधिकारांचं उल्लंघन करत असेल तर रद्दबातल ठरू शकतो. ओके, सो शंकरी प्रसाद म्हणत होतं की कशातही बदल करता येऊ शकत नाही. गोलकनाथ म्हणत होतं काहीही बदल करता येऊ शकतो. ओके, सॉरी, उलट सांगतोय मी. शंकरी प्रसाद म्हणत होतं की मूलभूत अधिकारांमध्ये बेसिकली बदल करता येऊ शकतो आणि घटनादृष्टीने बदल करता येऊ शकतो आणि काहीही बदल करता येऊ शकतो. गोलकनाथ म्हटलं नाही, सर्व मूलभूत अधिकार हे एक वेगळ्या लेवलचे आहेत, अलौकिक, अहस्तांतरणीय आहेत, अरूपांतरणीय आहेत आणि घटना दुरुस्तीने सुद्धा त्याच्यात बदल करता येऊ शकत नाही, कारण घटना दुरुस्ती हा सुद्धा साधाच कायदा आहे. ओके, अशी दोन टोकं होती, राईट. गोलकनाथ नंतर एक कूपर केस आली 1970ची, माधवराव सिंधिया केस आली 1970ची. याच्यात पण साधारणतः या गोलकनाथ सारखंच म्हटलं गेलं होतं की अमूलभूत अधिकारांमध्ये घटनादृष्टीने सुद्धा बदल करता येणार नाही.
मग त्याच्यानंतर 24वा घटना दुरुस्ती कायदा 1971 आला. ओके, आता कोणते कायदे होते अस्तित्वात आता? गोलकनाथचा निर्णय, कूपर केस, माधवराव सिंधिया केस यांनी काय म्हटलं होतं की मूलभूत अधिकारांमध्ये काही बदल करता येणार नाही, घटना दुरुस्तीने सुद्धा बदल करता येणार नाहीत. मग तर संसदेला एकदमच प्रॉब्लेम आला की आता तर काहीच करता येणार नाही. मग संसदेने 24वी घटना दुरुस्ती केली, तो 1971 मध्ये कायदा आला आणि त्याच्यानुसार कलम 13 आणि कलम 368 याच्यामध्ये बदल करण्यात आला. कलम 13 मध्ये काय बदल करण्यात आला की कलम 13 मध्ये हे सांगण्यात आलं की जो घटना दुरुस्ती कायदा आहे हा साधा कायदा नाही, <clears throat> okay, सर्वसाधारण कायदा नाही. त्याच्यामुळे घटना दुरुस्ती करून जर मूलभूत अधिकारांवर निर्बंध लादलं गेलं तर त्याच्यावर या कलम 13 नुसार घटनाबाह्य त्यांना ठरवता येणार नाही. आणि 368 मध्ये असा बदल करण्यात आला की कोणत्याही मूलभूत अधिकारांवर निर्बंध आणण्याचा किंवा तो रद्दबातल ठरवण्याचा अधिकार कलम 368 मध्ये टाकण्यात आला की घटना दुरुस्ती करून एखाद्या मूलभूत अधिकारांवर बंधन टाकता येऊ शकतं. Okay, right. So आता parliament ने म्हणजे संसदेने दुसरं टोक गाठलं. ओके, सो शंकरी प्रसाद एक टोक, मग गोलकनाथ आणि एक कूपर माधवराव सिंधियाचे केस दुसरं टोक, परत संसदेने 24व्या घटनादुरुस्तीने अजून इकडचं टोक गाठलं आणि मग ही 24वी जी घटनादुरुस्ती होती ती केशवानंद भारती केसमध्ये चर्चेला आली 1973. केशवानंद भारती केसने काय सांगितलं? केशवानंद भारती केसने सांगितलं की आता केशवानंद भारती समोर काय होतं, एक टोक होतं गोलकनाथ खटला, दुसरं टोक होतं 24वी घटना दुरुस्ती. 24व्या घटना दुरुस्तीनुसार काहीही बदलता येऊ शकत होतं, कुठल्याही मूलभूत हक्कावर मर्यादा टाकता येऊ शकत होत्या. गोलकनाथनुसार कुठल्याही मूलभूत हक्कावर कोणत्याही प्रकारे निर्बंध टाकता येऊ शकत नव्हता. मग केशवानंद भारती केसमध्ये याचा मध्य गाठण्यात आला. पहिली गोष्ट म्हणजे केशवानंद भारती केसने म्हटलं की गोरखनाथ केसचा निर्णय चुकीचा आहे. गोलकनाथ केस, गोलकनाथ केसचा निर्णय चुकीचा आहे म्हणजे काय की कशातच बदल करू शकत नाही संसद, असं नाही होणार. ओके, गोलकनाथने केलं ते चुकीचं आहे, म्हणजे त्याला ओव्हररूल केलं. 24वी घटनादुरुस्ती घटनाबाह्य नाही असं पण ठरवलं की 24वी घटनादुरुस्ती घटनाबाह्य नाही. पण म्हणजे याचा अर्थ काय, म्हणजे असा की parliament, संसद मूलभूत अधिकारांचा संकोच करू शकतं, त्याच्यावर निर्बंध लादू शकतं, पण, आणि हा जो पण आहे त्या पणपासून जे नवीन तत्व केशवानंद भारती केसने आणलं ते आणलं म्हणजे घटनेचा मूलभूत साचा किंवा घटनेची मूलभूत संरचना. केशवानंद भारतीने म्हटलं की, म्हणजे त्या केसमधल्या सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं की कुठलाही मूलभूत अधिकार त्याचा संकोच करता येऊ शकतो, त्याच्यावर निर्बंध लादता येऊ शकतात, राज्यघटनेमध्ये बदल करता येऊ शकतात, मात्र असं करताना घटनेचा जो मूलभूत साचा आहे, घटनेची मूलभूत संरचना आहे, त्याच्यात बदल होता कामा नये. तसं होत असेल तर ती घटना दुरुस्ती किंवा ते मूलभूत हक्कांवरील निर्बंध हे रद्दबातल ठरवले जातील. मग मूलभूत संरचनेमध्ये कशाचा समावेश करायचा? तर त्यावेळी आता मूलभूत संरचनेमध्ये जी हे आहे त्याची लिस्ट आपण पुढे बघणार आहोत. हे प्रत्येक वेळी वाढत जातं. मग त्यावेळी बेसिकली लोकशाही, धर्मनिरपेक्षता, नंतर गणराज्य वगैरे वगैरे, सरनामा वगैरे या गोष्टी मूलभूत साचा, मूलभूत संरचना म्हणून मानल्या गेल्या होत्या आणि त्या वेळोवेळी तेव्हापासून 73 पासून पुढे त्याच्यात वेगवेगळी ॲडिशन होत गेलेली आहे. Okay, right. त्याच्यानंतर आला 42वा घटना दुरुस्ती कायदा 1976. आता केशवानंद भारतीमध्ये नाही म्हटलं तरी केशवानंद भारतीने संसदेला तर सांगितलं की तुम्ही काही बदल करू शकतात, पण एक मेख मारून ठेवली. काय मेख मारून ठेवली? की मूलभूत संरचनेला तुम्ही धक्का लावू शकत नाही. पुन्हा याच्यावर मात करण्यासाठी संसदेने 42वा घटना दुरुस्ती कायदा केला आणि त्याच्यात कलम 368(4) समाविष्ट केलं. त्याच्यात असं सांगितलं की कोणत्याही घटना दुरुस्तीला कोणत्याही न्यायालयात कोणत्याही कारणासाठी आव्हान देता येणार नाही. कशा? हे केशवानंद भारतीवर मात करण्यासाठी सांगितलं 42व्या घटना दुरुस्तीने. ओके, थोडक्यात काय की संसद घटनेमध्ये काहीही बदल करेल आणि त्याला कुठल्याही न्यायालयात आव्हान देता येणार नाही, असं करून टाकलं 42व्या घटना दुरुस्तीने. पुन्हा हा खटला गेला कोर्टामध्ये आणि मग आली 1980ची Minerva Mills case. Minerva Mill केसने म्हटलं की ही 42व्या घटना दुरुस्तीने समाविष्ट केलेलं कलम 368(4), ज्याच्यात हे म्हटलं होतं की घटना दुरुस्तीला कुठल्याही न्यायालयात कोणत्याही कारणासाठी आव्हान देता येणार नाही. मिनर्वा मिल केसमध्ये सर्वोच्च न्यायालय म्हटलं की नाही, न्यायालयीन पुनर्विलोकन म्हणजे एखादी गोष्ट घटनात्मक आहे की घटनाबाह्य आहे हे ठरवण्याचा जो अधिकार आहे न्यायालयाचा, हा राज्यघटनेच्या बेसिक संरचनेचा, मूलभूत संरचनेचा भाग आहे. त्याला तुम्ही अशा पद्धतीने कलम 368(4 टाकून त्याच्यावर निर्बंध घालू शकत नाही आणि म्हणून हे कलम 368(4) घटनाबाह्य ठरवण्यात आलं. ओके, आणि काय म्हटलं, न्यायालयीन पुनर्विलोकन हा राज्यघटनेचा मूलभूत संरचनेचा भाग आहे, त्याला तुम्ही अशा पद्धतीने निरस्त करू शकत नाही. ओके, राईट. त्याच्यानंतर अजून एक खटला आला, वामनराव खटला 1981. याच्यात सर्वोच्च न्यायालयाने जे केशवानंद भारतीमध्ये मिनर्वा मिल केसमध्ये मूलभूत संरचनेचं तत्व टाकलेलं होतं ते पुन्हा प्रतिपादित करण्यात आलं. ओके. आणि पुन्हा असं म्हटलं गेलं की केशवानंद भारती खटल्याचा निकालाची जी तारीख होती 24 एप्रिल 1973, 24 एप्रिल 1973 याच्यानंतर ज्या ज्या घटनादुरुस्त्या केल्या गेलेल्या आहेत त्या सर्व घटनादुरुस्तींना मूलभूत संरचनेचं तत्व लागू होईल. आणि जर 24 एप्रिल 1973 नंतरची एखादी घटनादुरुस्ती ही मूलभूत संरचनेला धक्का लावत असेल तर ती रद्दबातल ठरवता येईल वामनराव खटल्यामध्ये. Okay, right. आता अजून एक लेटेस्ट खटला आला, I.R. Coelho खटला 2007. याच्यामध्ये पण वामनराव खटल्यासारखंच मूलभूत संरचनेचं तत्व पुन्हा रिटरेट करण्यात आलं, पुनर्प्रतिपादित करण्यात आलं. आणि 24 एप्रिल 1973 नंतर केला कोणताही कायदा जर मूलभूत संरचनेला धक्का पोचवत असेल तर तो रद्दबातल ठरवता येईल असं सांगण्यात आलं. ओके, ठीक आहे. सो 24 एप्रिल 1973 नंतर 9व्या परिशिष्टामध्ये समाविष्ट केलेला कुठलाही कायदा हा जर मूलभूत संरचनेच्या निकषावर घटनाबाह्य ठरत असेल तर तो घटनाबाह्य ठरवता येऊ शकतो असं या खटल्यामध्ये सांगितलं. ओके. मग आता हे मूलभूत संरचनेचे घटक कोणते? तर वेगवेगळ्या म्हणजे 1973 मध्ये जेव्हापासून हे तत्व केशवानंद भारती केसने आणलं तेव्हापासून अनेक गोष्टींचा हळूहळू याच्यात समावेश होत गेलेला आहे. कशा कशाचा आहे? घटनेचं सर्वोच्च असणं, की घटना ही सर्वोच्च आहे. घटनेच्या सरनाम्यामध्ये म्हणजे प्रिअँबलमध्ये दिलेली उद्दिष्ट, सार्वभौमत्व, लोकशाही, गणराज्य या प्रकारचं राष्ट्राचं स्वरूप, धर्मनिरपेक्षता, सेक्युलरिझम, संसदीय शासन पद्धती किंवा शासन व्यवस्था, कायद्याचे राज्य, व्यक्तींचे राज्य नव्हे, संघराज्यातील अधिकारांच्या विभागणीचं तत्व म्हणजे केंद्र सरकार आणि राज्य सरकारांमधले सेपरेशन, त्यांच्या अधिकारांची विभागणी, न्यायिक पुनरावलोकन, न्यायालयीन पुनर्विलोकन म्हणजे एखादा कायदा घटनाबाह्य ठरवण्याचा न्यायालयांचा अधिकार, संघराज्य पद्धत, व्यक्तीचे स्वातंत्र्य, आत्मसन्मान, राष्ट्राची एकता, एकात्मता, समानतेच्या तत्वातील विशेष करून सामाजिक न्यायाचं तत्व, मूलभूत हक्क, मार्गदर्शक तत्व यांच्यातला समतोल, निष्पक्ष व न्याय्य निवडणुकांचे तत्व, निष्पक्ष व न्याय्य निवडणुकांचं तत्व, सामाजिक व आर्थिक न्याय, कल्याणकारी राज्याची निर्मिती, भाग 4 मधील इतर मार्गदर्शक तत्व, भाग 3 मधील मूलभूत हक्कांचा सार, घटनेच्या चौकटीतील न्यायव्यवस्थेचे स्वातंत्र्य म्हणजे इंडिपेंडन्स ऑफ ज्युडिशियरी, सर्वोच्च न्यायालयाला कलम 32, कलम 141, कलम 142 याच्यानुसार मिळालेले अधिकार, कलम 368 मधील घटना दुरुस्तीवरील मर्यादा, हे सर्व काय आहेत?
मूलभूत संरचनेचे घटक आहेत. यांना कुठे धक्का पोचत असेल तर त्या कायद्याला घटनाबाह्य ठरवता येऊ शकतो. ओके, आणि ही यादी एक्झॉस्टिव्ह म्हणजे इथे संपली असं नाही. वेळोवेळी जसं जसं हे केसेस येत जातील, आपली राज्यव्यवस्था, न्यायव्यवस्था, सामाजिक व्यवस्था उत्क्रांत होत जाईल, तसं तसं याच्यात अजून अजून भर पडत जाईल, जेणेकरून एक चांगलं राष्ट्र, धर्मनिरपेक्ष, लोकशाही, गणराज्य, विज्ञानवादी असं राष्ट्र उदयाला येण्यासाठी, विकसित होण्यासाठी ज्या ज्या आवश्यक गोष्टी असतील त्या हळूहळू या बेसिक संरचनेच्या याच्यात येत जातील. ओके, राईट. सो याच्यात अजून वाढ होण्याची शक्यता. ओके, सो हे आहे मित्रांनो मूलभूत हक्कांशी संबंधित न्यायालयीन जी उत्क्रांती आहे ती उत्क्रांती. आणि अशा पद्धतीने इथे आपण मूलभूत हक्क या चॅप्टरचे सर्व व्हिडिओ संपवलेले आहेत. मला आशा आहे की तुम्हाला जरूर आवडलं असेल. आवडलं असेल तर कॉमेंट जरूर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि हे याच्यासाठी मी सांगतोय की गुगलचं अल्गोरिदम असं असतं की जिथे जास्तीत जास्त कॉमेंट्स असतात, जिथे जास्तीत जास्त लाईक्स असतात, असे व्हिडिओ गुगल जास्तीत जास्त फ्रंटला करतं, जेणेकरून आपल्या खेड्यापाड्यातले, शहरातले पण गरीब वगैरे विद्यार्थी आहेत की ज्यांना याची गरज आहे, जिथे त्यांना क्लासेसच्या मोठ्या मोठ्या फीज परवडत नाही, त्यांना उत्कृष्ट शिक्षण अशा पद्धतीने फ्री मिळावं, याच्यासाठी लाईक करा, याच्यासाठी सबस्क्राईब करा, याच्यासाठी कॉमेंट करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रमंडळींमध्ये, नातेवाईकांमध्ये हे जरूर या व्हिडिओजना प्रसारित करा. Okay, thank you very much.